नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर आपण आज पाहणार आहोत होमगार्ड या पदासाठी जी 2771 जागांसाठी जी वॅकन्सी निघाली आहे, तर त्याच्यामध्ये आज 2 जानेवारीपासून अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे. तर आपण पाहणार आहोत शैक्षणिक पात्रता आणि अर्ज तुम्ही किती तारखेपर्यंत करू शकता. तर होमगार्ड या पदासाठी 2771 जागांसाठी जी पदभरती निघाली आहे, तर त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता जर तुम्ही किमान 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या फॉर्मसाठी पात्र असणार आहेत. तर शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? पुरुषांची 162 सेंटीमीटर उंची असली पाहिजे, छाती ही 76 सेंटीमीटरपेक्षा जास्त असली पाहिजे आणि फुगवणी 5 सेंटीमीटरपर्यंत वाढली पाहिजे आणि रनिंगमध्ये 1600 मीटर धावणे असणार आहे. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्लॅबनुसार मार्क भेटणार आहेत. तर महिलांसाठी 150 सेंटीमीटर ही उंची असली पाहिजे, त्यांच्यासाठी 800 मीटर धावण्याची शर्यत असणार आहे. तर वयाची अट काय असणार आहे? तर 31 जुलै 2024पर्यंत तुमचं वय हे 20 ते 50 वर्षापर्यंत असेल तर तुम्ही अर्ज भरू शकता आणि नोकरीचे ठिकाण हे मुंबईमध्ये असणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी तो अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणतीही फी द्यावी लागणार नाही आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त पात्र विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये अप्लाय करावं. आणि आता महत्त्वाची तारीख म्हणजे अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 10 जानेवारी 2025पर्यंत असणार आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, लवकरात लवकर आपण अर्ज करावा. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.